मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं एनडीए म्हणजे काय. आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक्झॅक्टली NDA Officer बनायचं कसं, हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत आपण. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांना एनडीए ही परीक्षा द्यायची किंवा ज्या विद्यार्थ्यांना एनडीए किंवा डिफेन्समध्ये ऑफिसर व्हायचे, त्या विद्यार्थ्यांसाठी एक आपण एक सिरीज चालू केलेली आहे. ही सिरीज आपण मराठी प्लस इंग्लिशमध्ये देत आहे. पर्पज फक्त हा एकच आहे आणि एकमेव आहे की महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना डिफेन्समध्ये तुम्हाला एक एंट्री भेटावी, जास्तीत जास्त विद्यार्थी एनडीए मध्ये, सीडीएस मध्ये सिलेक्शन व्हावे, या पर्पजली आपण हे लेक्चरची सिरीज चालू केली आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं एनडीए म्हणजे काय. या लेक्चरमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत NDA Officer कसं बनायचं. तुमचं किंवा तुमच्या मुलांचं एनडीए एनडीए मध्ये किंवा आर्मी मध्ये, नेव्ही मध्ये किंवा एअरफोर्स मध्ये ऑफिसर व्हायचं स्वप्न आहे, पण माहित नाही एनडीए ची परीक्षा कधी होते किंवा एनडीए ची परीक्षेसाठी काय लागतं, फिजिकल क्रायटेरिया काय काय आहेत का, या सगळ्या गोष्टीसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत NDA Officer बनण्याचा complete road map step by step. मी जयंत सावंत तुम्हा सर्वांचं द्रोणाचार्य एज्युकेशन अकॅडमी मध्ये स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं स्वतः युपीएससी थ्रू होणाऱ्या C A P F Central Armed Police Force मध्ये ऍज अन असिस्टंट कमांडंट म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. मी गेल्या बारा वर्षापेक्षा जास्त हजारो विद्यार्थ्यांना आज गाईड करत आहे, मेंटरशिप देत आहे, शेकडो मुलांचे अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. त्याच अनुभव घेऊन मी आज एनडीए आणि सीडीएसच्या मुलांना हे जे सेक्टर आहे डिफेन्स, जे खूप महाराष्ट्रातल्या किंवा खूप मुलांना वाटतं अवघड आहे, याच्यासाठी इंग्लिशच लागतं, हा थोडा आपण एक पॉइंट कट करून आपण हेच गोष्ट आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठी प्लस इंग्लिश मधून देण्यासाठी आपण ही एक सिरीज चालू केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे गोष्टी बघतोय एनडीए ची, त्यातलाच आज आपण पार्ट बघतो आहे NDA Officer कसं बनायचं. राईट टाइम काय आहे एनडीएचं प्रिपरेशन करण्यासाठी, हा सगळ्यात मुलांचा प्रश्न पडलेला असतो की एनडीए ची तयारी कधी सुरू करायची. मला विचाराल तर एनडीए ची तयारी एट नाईन टेन, आठवी नववी दहावी हा तुमचा बेस्ट जो आहे पिरियड आहे एनडीएचं प्रिपरेशन करण्यासाठी. कारण एनडीए म्हणजे फक्त एक्झाम नाहीये, एनडीए म्हणजे डिसिप्लिन, पर्सनॅलिटी, लिडरशिप आणि फिजिकल फिटनेस आहे. एनडीए ची प्रिपरेशन आपली काय दोन चार महिन्यात होईल का, तर नाही होणार आहे. सो एनडीए साठी, कारण ही all over India level exam आहे, लक्षात घ्या. So all over India level exam साठी आपल्याला स्वतःला तेवढं मेंटली फिजिकली जर स्ट्रॉंग व्हायचं असेल तर आपल्याला ती प्रोसेस आहे आणि आपल्याला त्या प्रोसेसची रिस्पेक्ट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे तो चांगला वेळ देणं गरजेचं आहे. एट नाईन टेन्थ मध्ये आपल्याला आपल्या बेसिक्स वरती काम करता येतं आणि इलेव्हन ट्वेल्थ मध्ये आपण फोकसली स्ट्रॉंगली आपण एनडीए वरती फोकस करू शकतो. तर नेक्स्ट पार्ट काय आहे, तर आपला अकॅडमिक स्ट्रॉंग असेल तर आपले रिटन एक्झाम क्लिअर करत. तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलेच तीन पार्ट्स मध्ये एनडीए ची एक्झाम होती. First written exam, second S S B आणि थर्ड मेडिकल टेस्ट. ठीक आहे, तर फर्स्ट स्टेप मध्ये काय आहे, तर आपले पेपर असतात, रिटन पेपर दोन पेपर आहेत, पेपर एमसीक्यू मध्ये आहेत. ठीक आहे, फर्स्ट पेपर काय आहे, फर्स्ट पेपर आहे मॅथमॅटिक्स. आता मॅथमॅटिक्स म्हणजे काय, अल्जेब्रा, जॉमेट्री, ट्रिग्नोमेट्री, स्टॅटिक्सचा पार्ट आहे, प्रोबॅबिलिटीचा पार्ट आहे, जो आपल्याला एट नाईन टेन्थ मध्ये जर आपण प्रॉपर बेसिक वरती जर काम केलं तर इलेव्हन ट्वेल्थला किंवा आपल्या एनडीएच्या एक्झामसाठी आपल्याला तेवढा त्रास होणार नाही. ठीक आहे, मॅथ्स स्ट्रॉंग असेल तर एनडीए क्लिअर होणं खूप सोपं आहे. ठीक आहे, कारण हा मॅथ्स आपल्याला तीनशे मार्काचा पेपर आहे, लक्षात घ्या. वन ट्वेंटी क्वेश्चन्स विचारतात, एक क्वेश्चन अडीच मार्कला असतो, तीनशे मार्कचा पेपर आहे. सेकंड पेपर असतो गॅट. गॅटला आपण म्हणतो जनरल ॲबिलिटी टेस्ट. त्याच्यात दोन पार्ट असतात, इंग्लिश आणि जी के. इंग्लिश आपल्याला पेपर, इंग्लिशचा पेपरमध्ये असतात फिफ्टी क्वेश्चन्स आणि इंग्लिशचा पेपर आहे आपल्याला दोनशे मार्काचा. सेकंड पेपर आहे जीकेचा किंवा सेकंड पेपर मधला सेकंड पार्ट आहे जीकेचा, तो आहे आपल्याला चारशे मार्काचा. हे चारशे, दोनशे, सहाशे आणि वरचे तीनशे असे नऊशे मार्काचे रिटर्न पेपर होते. आता खूप लोकांना वाटतं हे सेकंड पेपर म्हणजे खूप सोपं आहे किंवा खूप अवघड आहे, असं काही नाही वाटतं. इथे सगळ्यात मोठी चूक विद्यार्थी करतात, ते सिलेबस समजून न घेतात रॅन्डम अभ्यास करतात. कारण मुलांना वाटतं की जीकेचाच पार्ट आहे, ज्याच्यामध्ये फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे किंवा हिस्ट्रीचाच पार्ट आहे, काय रॅन्डमली काही वाचलं चालेल, किंवा जॉग्राफीचा पार्ट आहे, असं नाही. लाईक प्रॉपर स्ट्रॅटेजी लागते. ठीक आहे, ही जर तुम्ही प्रॉपर स्ट्रॅटेजी अप्लाय केली तर तुमचे रिटर्न पेपर क्लिअर होणं खूप सोपं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पार्ट म्हणजे एस एस बी. आतापर्यंत मी तुम्हाला खूप वेळा गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा आपण ह्या एस एस बी ओरिएंटेड तोच पार्ट आहे जो म्हणजे लँग्वेज. जे आपल्याला असं वाटतं की लँग्वेज मध्ये आपण जर लॅक असेल किंवा ज्यांना आपण खूप लोकांना वाटतं की इंग्लिश आपलं वीक असलं तर आपली गडबड होऊ शकते, रिटर्न मध्ये होऊ शकते, इव्हन एस एस बी मध्ये होऊ शकते. लक्षात घ्या, लँग्वेज इथे त्यांना ऑफिसर पाहिजेत, त्यांना टीव्ही अँकर नकोय, लक्षात घ्या. त्याच्यामुळे इंग्लिश खूप फ्लुएंट असेल, खूप स्ट्रॉंग असेल तरच आपलं सिलेक्शन होईल. हे खूप चुकीचं मिथ, खूप चुकीचा गैरसमज आहे. ठीक आहे, आता सगळ्यात सेन्सिटिव्ह पॉईंट म्हणजे इंग्लिश. मी स्पष्ट सांगतो काय, इंग्लिश वीक असणं प्रॉब्लेम नाहीये, कन्सेप्ट वीक असणं हा प्रॉब्लेम आहे.
स्मार्ट स्ट्रॅटेजी काय आहे? कन्सेप्ट मराठीत समजून घ्या आणि एक्झामचे आन्सर इंग्लिशमध्ये मार्क करा, कारण रिटन पेपरमध्ये आपल्याला question English as well as हिंदीमध्ये येतात. ठीक आहे, जर आपलं इंग्लिश चांगलं असेल किंवा ऍव्हरेज जरी असेल, समजून घेतलं पाहिजे. मराठीतून जर आपले कन्सेप्ट क्लिअर झाले तर इंग्लिशमध्ये आपलं आन्सर देणं सोपं आहे. आणि हाच गोष्ट किंवा हीच पॉइंट आपण एस एस बी मध्ये सुद्धा अप्लाय करू शकतो, कारण एस एस बी तुमच्या पर्सनॅलिटीवरती, तुमच्या थॉट प्रोसेसवरती, तुमच्या स्ट्रेंथवरती काम बघतं, तुम्ही किती मेंटली स्ट्रॉंग आहात. ठीक आहे, इथे रिझन आहे की मराठी प्लस इंग्लिश बायलिंग्वल जर प्रिपरेशन केलं तर ते खूप इफेक्टिव्ह ठरतं. ठीक आहे, नंतर एस एस बी. बहुतेक विद्यार्थी एनडीए क्लिअर करतात करतात प्रॉब्लेम कुठे येतो? S S B. S S B मध्ये खूप सारे विद्यार्थी फेल होतात, because त्यांना असं वाटतं की रॅन्डमली इंटरव्ह्यूज आहे, याच्यात काय आहे. कारण लक्षात घ्या, डिफेन्स सर्व्हिसेस मधले सगळ्यात जर हार्ड किंवा मोठा जर हर्डल असेल तर तो म्हणजे एसएसबी. एसएसबी म्हणजे काय? Service selection board. मी ह्याच्या आधी बोललेलो आहे, आपला एसएसबीचा फुल फॉर्म काय? सर्व सत्य बोलायचं, जे काय आहे ते सत्य बोलायचं. म्हणून आपल्याला एसएसबी साठी काय आपल्याला करायचंय? इनिशियल पोझिशन पासून आपल्याला ऑफिसर लाईक क्वालिटीज डेव्हलप करायचे, आपल्याला माइंड वरती काम करायचंय, आपल्याला आपल्या फिअर वरती, हर्ट्स वरती काम करायचं, आपल्याला आपल्या गट्स वरती काम करायचं, आपल्या लिम्स वरती काम करायचे, आपल्याला ओव्हरऑल डेव्हलप व्हायचं. लक्षात घ्या, तुमचं इंग्लिश वीक जरी असेल तरी एसएसबी मध्ये तुम्ही तुटकं फुटके इंग्लिश बोलून सुद्धा, but how you present yourself, that is very important. ठीक आहे. सेकंड, तुमचं बिहेवियर, तुमची थिंकिंग प्रोसेस हे एसएसबीतले इम्पॉर्टंट पार्ट आहेत. एसएसबी ची एक्झाम नंतर तयारी करून चालत नाही आणि मेजर स्टुडंट इथेच लॅक करतात. दरवर्षी किंवा दर एक्झाम नंतर तुम्हाला माहिती आहे, एनडीए पेपर वर्षातून दोन वेळा होतात, एप्रिलमध्ये आणि सप्टेंबरमध्ये. ठीक आहे, म्हणजे हा खूप चांगला चान्स आहे की वर्षातून दोन वेळा पेपर देता येतात. आता खूप मुलांना काय वाटतं की एनडीए ची एक्झाम आपण रिटन क्लिअर केल्यानंतर एसएसबी ची तयारी करू, तर ते शक्य नाही. फ्रॉम डे वन तुम्हाला एनडीए ची, फ्रॉम the day one तुम्हाला एसएसबीचं प्रिपरेशन करावं लागेल. तुम्ही डे वन पासून प्रिपरेशन कराल तर तुम्ही तेवढे स्ट्रॉंग राहाल. ठीक आहे. <clears throat> आता फिजिकल फिटनेस गरजेचं आहे का एनडीए साठी? लक्षात घ्या, नक्कीच गरजेचं आहे, पण एवढं नाहीये की मला खूप बॉडी बनवायची असं आहे तसं काही नाहीये. Because we will be a commission officer. आपण कमिशन ऑफिसर होणार, लेफ्टनंट पोझिशनला जाणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याकडे ऍव्हरेज जरी पर्सनॅलिटी असली तरी पण आपण करू शकतो, पण आपल्याला स्टॅमिना एक गेन करणं खूप गरजेचं आहे. NDA Officer बनायचं असेल तर शरीर फिट कंपल्सरी आहे. फिट म्हणले मी एकदम बॉडी पाहिजे असं नाही. ठीक आहे. रनिंग ते आपण कुठेही करू शकता. तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून हा जर व्हिडिओ बघत असाल, कुठूनही प्रिपरेशन एनडीएचं करणं शक्य आहे. रनिंग करू शकता, बेसिक पुशअप्स करू शकता, तुमच्या बॉडीचं स्टॅमिना वाढवू शकता. हे सगळं डेली रुटीन मध्ये यायला हवं. ऑनलाईन प्रिपरेशन असलं तरी फिजिकल ट्रेनिंग घरी राहून तुम्ही करू शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला असा कोण एक फिजिकल ट्रेन पर्सनच पाहिजे सुरुवातीपासून, काही गरज नाही. तुम्हाला फक्त फिजिकल फिटनेसवर काम करायचं आहे. ठीक आहे. आता एनडीए मध्ये नक्की लागतं काय, तर कन्सिस्टन्सी आणि प्रॉपर गायडन्स हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. NDAPreparation मध्ये टॅलेंट पेक्षा जास्त काय महत्वाचं आहे, तर कन्सिस्टन्सी आणि राईट गायडन्स. म्हणजे खूप वेळा लोकांना काय वाटतं, एनडीए ची परीक्षा आता नऊशे मार्काचे, म्हणजे लोकांना वाटतं की खूप अवघड पेपर असतील, ऑल ओव्हर इंडिया लेवलची मुलं बसतात. ठीक आहे, म्हणजे ऑल ओव्हर इंडियाच्या मुलांसाठी पेपर आहे तर पेपर खूप अवघड असतात, एस एस बी मध्ये खूप डिफिकल्ट असतं. हे खूप खूप मोठ्या प्रमाणात गैर गैरसमज पसरवलेला आहे. लक्षात घ्या, एनडीएच्या प्रिपरेशन मध्ये प्रॉपर तुमच्याकडे गायडन्स असेल आणि कन्सिस्टंटली तुम्ही कालपेक्षा आज कसं बेस्ट बनायला चालता त्या प्रोसेसमध्ये जर असाल तर नक्की एनडीएची एक्झाम तुम्ही क्लिअर करू शकता. ठीक आहे, एकटा अभ्यास केल्यावर डाऊट राहतात, मोटिवेशन कमी होतं, म्हणून स्ट्रक्चर गायडन्स असणं गरजेचं आहे आणि हेच गायडन्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुम्हाला एक्झाम एनडीए क्रॅक करून घेऊन करून द्यायची जबाबदारी आमची, पण आम्ही सांगल ते तुम्हाला नक्की करावं लागेल, एव्हरी डे करावं लागेल. ठीक आहे, हे जर तुम्ही एव्हरी डे थोडं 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 काम कराल, कन्सिस्टंटली काम कराल तर नक्कीच तुम्ही एनडीए एक्झाम घरी बसून सुद्धा क्रॅक करू शकता. ठीक आहे, तर आता एनडीए साठी एक आयडियल रोड मॅप काय आहे हा आपण बघूया. चला, एट टू टेन काय केलं पाहिजे आपण, आठवी ते दहावी एक बेसिक फाउंडेशन वरती काम करा आणि बेसिक डिसिप्लिन तर पाहिजेच. डिसिप्लिन म्हणजे काय, मी ह्यावेळी अभ्यास हेच करणार आहे, यावेळी हेच करणार आहे, न्यूजपेपर आत्ताच वाचणार आहे. न्यूजपेपर पण खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे defence point of view. Every day जगात काय चाललं हे आपल्याला माहितच पाहिजे. ठीक आहे, म्हणून एट टू टेन काय फाउंडेशन प्लस डिसिप्लिन, ह्याच्याच मध्ये तुम्ही फिजिकल बेसिक फिटनेस वरती काम करू शकता. इलेव्हन ट्वेल्थ मध्ये काय एनडीए लेवल अकॅडमिक लावू शकता, अकॅडमिक करू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये एनडीए ओरिएंटेड तुम्ही अभ्यास करू शकता. लक्षात घ्या, एनडीएच्या एक रिटन एक्झाम्स मध्ये काय एट नाईन टेन हा आपला बेसिक फाउंडेशन, इलेव्हन ट्वेल्थ हा त्याच्यावरती एक स्ट्रक्चर फॉर्म झालेलं लक्षात घ्या. जर आपलं बेस स्ट्रॉंग असेल तर आपल्या वरच्या स्ट्रक्चरला काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, <clears throat> daily तुम्हाला काय करायचंय, फिजिकल ट्रेनिंग करायचंय अँड कंटिन्युअसली तुम्हाला कशावरती काम करायचंय, एस एस बी वरती, म्हणजे एस एस बी ओरिएंटेड ज्या गोष्टी आहेत, ठीक आहे, ते फाय डेज चालतात त्याच्यावरती काम करायचं आहे. <clears throat> मॉक टेस्ट देत राहा, मेंटरशिप घेत राहा. ठीक आहे, हा रोड मॅप फॉलो केला तर NDA Officer बनायचं रिअलिस्टिक होईल. म्हणजे जे तुम्हाला वाटतं ना NDA Officer बनणं खूप अवघड आहे, हे असं काही नाहीये. एक प्रॉपर स्ट्रॅटेजी असते, एक प्रॉपर रोड मॅप असला तर नक्की शक्य आहे. ठीक आहे, हाच रोड मॅप घेऊन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आला आहोत काय, तर छत्रपती शिवाजी महाराज एनडीए स्कॉलरशिप टेस्ट. ही एक्झाम ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. या एक्झामचा पर्पज काय, जे महाराष्ट्रातले सिरियस विद्यार्थी आहेत, कानाकोपऱ्यातून येणाऱ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत एनडीए ही परीक्षा जावी आणि ह्याच हेतूनी आम्ही एनडीए ही जी म्हणजे एनडीए एक्झाम जे आहे, जे लोकांना वाटतं की इंग्लिश मधूनच प्रिपरेशन करावं लागतं, हे गैरसमज आम्ही तोडण्यासाठी आम्ही एनडीएचं प्रिपरेशन इंग्लिश प्लस मराठी किंवा म्हणू शकता मराठी प्लस इंग्लिश मधून घेऊन आलो. ही एक्झाम जर तुम्ही दिली, कधी एक्झाम आहे ते पण महत्वाचं आहे, पाच एप्रिल आणि दहा मे दोन हजार सव्वीस. तुम्हाला पाच एप्रिलला देता आली नाही तर दहा मे रोजी तुम्ही एक्झाम देऊ शकता. ठीक आहे, ही एक्झाम ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे. या एक्झाम मध्ये तुम्हाला आता आठवी नववी दहावी पर्यंत जो सिलेबस आहे तोच सिलेबस तुम्हाला असणार आहे, काही वेगळं नसणार आहे, लक्षात घ्या. पर्पज एक्झाम घेण्यामागं काय, महाराष्ट्रातल्या त्या खरंच रिक्वायर्ड पोरांपर्यंत, सिरियस पोरांपर्यंत पोहोचावं या हेतूने आपण ही परीक्षा घेत आहे. या स्कॉलरशिप मधून जी मुलं पास होतील त्यांना पन्नास टक्के पर्यंत स्कॉलरशिप मिळू शकते. ही परीक्षा झाल्यानंतर क्लासेस ऑनलाईन स्वरूपात कधी चालू होणार आहेत? एक जून दोन हजार सव्वीस रोजी चालू होणार आहेत. आपला फक्त पर्पज एवढाच आहे की त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलांपर्यंत आपला एनडीए ही परीक्षा अवघड आहे हे आपल्याला मिथ काढून टाकायचं, हा मोठा गैरसमज काढून टाकायचा आहे आणि महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त विद्यार्थी एनडीए थ्रू ऑफिसर बनवायचे आहे. ठीक आहे, ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. जर तुमचे काही डाऊट्स असतील किंवा व्हिडिओ रिलेटेड काही गोष्टी असतील किंवा तुम्हाला अजून काही व्हिडिओ बनवायचे माझ्याकडून काही अपेक्षित असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत N D A exam pattern complete डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. टिल then, Jai Hind, Jai Maharashtra. Thank you very much. तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील तर ह्या नंबरवरती कॉल करू शकता. Once again thank you very much.